राष्ट्रवादीत उभी फूट पडली असताना पवारांपाठोपाठ आणखीन एका घराण्यात आता उभी फूट पडली आहे. पक्ष उभारणीसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी ही नवी खेळी कोणाची आहे आणि या नव्या खेळीमुळे येत्या लोकसभेच्या निवडणुकीत बारामतीच्या आणि रायगडच्या राजकारणात वेगळी समीकरणं बघायला मिळतील का, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakhar live. Rashtrawadi पक्षात मोठी फूट पडली. अजित पवारांनी बंड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह त्यांना देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही मूळ राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचा असल्याचा निर्णय दिला. वयाच्या या टप्प्यावर शरद पवार यांच्या हातातून पक्ष आणि चिन्ह दोन्ही गेलं, त्यातच लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत. लवकरच आचारसंहिताही लागेल. राष्ट्रवादीतली फूट ही केवळ पक्षातली फूट नव्हती, एवढी वर्ष एकसंध राहिलेल्या पवार कुटुंबातली ही फूट होती. शरद पवार अजित पवारांपाठोपाठ आता अजित पवार yugendra pawar असा नवा काका पुतण्या संघर्ष काल महाराष्ट्रासमोर आला. महाराष्ट्रात एकत्र कुटुंब पद्धतीचं उदाहरण ठरलेलं बारामतीतलं पवार कुटुंबाचा गृहकलह काही प्रमाणावर काल समोर आला. अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचा मुलगा आणि अजित पवारांचा सख्या पुतण्या yugendra pawar याने बारामतीतल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाला भेट दिली आणि साहेब सांगतील त्या उमेदवाराचा मी प्रचार करेल असं माध्यमांना सांगत एक प्रकारे अजित पवारांच्या विरुद्ध उभं राहण्याची तयारी दाखवली आणि मी शरद पवारांसोबत आहे असं स्पष्ट केलं. यावरून पवार कुटुंबात पुन्हा एकदा फूट पडल्याचं लक्षात आलं आणि ही पवारांची खेळी आहे असं राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागलं. थोडक्यात काय तर पुतण्याच्या विरोधात त्याचा पुतण्या उभा राहिला आणि आजवर एकत्र कुटुंब पद्धतीचं गोडवे गाणारं पवार कुटुंब राजकारणाच्या निमित्तानं आपापसात विभागलं गेलं. तर दुसरीकडे अजित पवारांची वेगळी चूल मांडण्याच्या निर्णय प्रक्रियेत त्यांना मदत करणाऱ्या sunil tatkare यांचं घर देखील फुटलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sunil tatkare यांना घेरण्यासाठी sunil tatkare यांच्या मोठ्या भावाला anil tatkare यांना शरद पवार गटात प्रवेश दिला गेला. खरं तर sunil tatkare आणि anil tatkare या दोन भावांमध्ये आधीपासूनच थोडा वाद होता. त्या वादाचा आणि त्या गृहकलहाचा फायदा स्वतःसाठी करून घेत एक वेगळी खेळी खेळल्या गेली असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. Thank you.